आज देशाचं चित्र बदलत आहे. देशामध्ये आम्ही पार्लमेंटमध्ये आहोत. पार्लमेंटचं चित्र वेगळं आहे. गेले चौदा दिवस पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे. चौदा दिवसामध्ये एक मिनिटसुद्धा पार्लमेंटचं काम चालू नाही. आम्ही जातो, सही करतो, आज गेल्याच्या नंतर दंगा सुरू होतो, हाऊस बंद होतं आणि दुसऱ्या दिवशी जावं लागतं. ही स्थिती कधी नव्हती. राज्यकर्त्यांच्याकडून सदन आणि त्याचा कारभार हा पाळला जातो. हे चित्र लोकशाहीला आणि संसदीय लोकशाहीला न शोभलं आणि ते घडतंय. याचं चित्र बदलायचं आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये एकत्र बसलो. त्याच्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे असतील, त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, त्याच्यामध्ये अन्य पक्षांचे नेते असतील, मी असेल. आणि आम्ही ठरवलं एक दिवशी की रोज रोज हाऊस बंद व्हावं, महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं आणि सत्तेचा गैरवापर करणं ही जर भूमिका आज सत्ताधारी पक्ष करत असेल तर त्यासाठी आपण एकत्रित भूमिका ही घेतली पाहिजे. आणि म्हणून पार्लमेंटच्या इतिहासामध्ये कधी झालं नाही त्या दिवशी तीनशे खासदार हे बाहेर आले आणि त्यांनी संयमानं शांततेनं आंदोलन केलं. आम्हा लोकांना अटक केली गेली. तीनशे लोकांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवून दिलं. हे चित्र दिल्लीमध्ये पंधरा दिवसापूर्वी. आणि कशामुळं की लोकशाही टिकवायची का नाही, संसदीय पद्धती ही टिकवायची का नाही, आणि त्याच्यासाठी राज्यकर्त्यांना जर महत्त्व वाटत असेल तर त्याच्याबद्दल आवाज उठवण्याची गरज आहे. काल मी प्रधानमंत्र्यांचं भाषण ऐकलं. देशाच्यासाठी लाल किल्ल्याहून एक दृष्टी देण्याचं हे काम प्रधानमंत्री करत असतात. आनंद ते त्यांच्या ठिकाणी केलं. पण प्रधानमंत्र्यांचं लाल किल्ल्यावरून होणारं भाषण म्हणजे पंधरा ऑगस्टचं भाषण आणि त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरूंचं नाव येत नाही, मी अस्वस्थ होतो. आयुष्यातली उमेदीचा काळ ज्यांनी स्वातंत्र्याच्यासाठी दिला, कशाचाही विचार केला नाही, घराचा विचार केला नाही. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश एकसंघ ठेवण्यासाठी त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. दुनियेमध्ये भारताचं नेतृत्व याची महती वाढवण्याचं काम केलं. जगामध्ये शांतता प्रस्थापित झाली यासाठी पंचशील तत्त्वज्ञानाचा विचार जगाला मांडला. असा महान नेता, त्याचं नाव पंधरा ऑगस्टच्या दिवशी नेतृत्वाकडून घेतलं जात नाही, ही एक प्रकारची चिंताजनक गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या स्थितीला उत्तर एकच आहे, मन मोठं ठेवलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे. देशाच्या हिताची जपणूक याच्यामध्ये तडजोड करता कामा नये. आणि हे जर करायचं असेल तर गांधी नेहरू यांचा विचार तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. आज उल्हास पवार सबंध आयुष्य गांधी नेहरूचा विचार यांनी गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्याबद्दलची आस्था आणि कौतुक हे तुम्हाला मला सगळ्यांना आहे.